आरोपी अशोक भरतसिंग पाटील, राहता धुळे रोड, शिक्षक कॉलनी, चाळीसगाव, हा चाळीसगाव शहरामध्ये अवैधरित्या गांजा विक्री करीत असल्याबाबत माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक संदीप पाटील तसेच निवासी नायब तहसीलदार श्री जितेंद्र दंद्राळे, पोलीस उपनिरीक्षक सुहास आव्हाड, police head constable Subhash Ghodeswar, Rahul Bhimrao Sonawane, Vinod Vitthal Goi, police Naik Mahendra Prakash Patil, Ashutosh Dilip Sonawane, Dnyaneshwar Hari Patole, Pawan Krishna Patil, Vijay Ramesh Patil, Dnyaneshwar Vilas Gite, Manoj Morsing Chavan, Rakesh Muralidhar Mahajan, Ravindra Nimbavache, महिला पोलीस शिपाई स्नेहल मांडोळे तसेच फोटोग्राफर अनिकेत जाधव, वजन माप करणारे श्री प्रवीण जगन्नाथ वाणी, राहता चाळीसगाव यांच्यासह बातमीतील इसमास सुमारे दहा लाख सहा हजार तीनशे रुपये किमतीचा पन्नास किलो तीनशे पंधरा ग्रॅम गांजा व गुन्ह्यात वापरलेले वाहन असा एकूण बावीस लाख सहा हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने त्याच्याविरुद्ध दिनांक सोळा सहा दोन हजार चोवीस रोजी एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक सुहास आव्हाड व पोलीस कॉन्स्टेबल उज्ज्वलकुमार मस्के, चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन हे करीत आहे. चाळीस.